हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहोत मामाच्या घरी. तर मामाला आहेत दोन मुली, एक मोठी बसलेली आहे मांडीवर आणि दुसरी माझ्यासोबत भांडत आहेत. कारण त्याचं असं आहे की आम्ही त्यांना घेऊन गेलेलो आहे चिकन नूडल्स, त्यांना खूप आवडतात त्यामुळे. तर तिला देईपर्यंत पण दम नाही, लगेच बोलायला लागले की माझं आहे माझं आहे म्हणून. तिचं आणि माझं भांडण चालू आहे आणि तिच्या मम्मीने प्लेट आणून दिली. त्यांना पेपर टाकायला लावला तर दोघींना असं वाटलं की ही खाऊनच घेते की काय, त्यामुळे ती पेपरही नव्हती टाकत. मग तिच्या मम्मीने पेपर टाकून दिला, खाली कचरा करतात त्यामुळे. आणि मग मी त्यांना प्लेटीमध्ये नूडल्स दिले. मस्त असे मजेने खायला लागल्यात दोघी बी. आणि त्यानंतर आमचा झाला चहा पाणी. चहा पाणी झाल्यानंतर मामीने केली तयारी बिर्याणी बनवायची. तर इथे तुम्ही बघू शकताय चिकन शिजवून घेतलं, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, तांदूळ निवडून घेतले. आणि त्यानंतर मामीकडे कॅमेरा फिरवला तर मामी बोलते की माझा अवतार कसा आहे त्यामुळे नका काढू माझा व्हिडिओ, पण मी तरी घेतला त्यांचा छोटासा शूट. त्यानंतर त्यांनी फोडणी दिली बिर्याणीला. तर सगळ्यात अगोदर त्यांनी सगळं खडा मसाला, हिरवी मिरची, अद्रक लसूण टाकून घेतलं. त्यानंतर कांदा टोमॅटो घालून घेणार आहे. साधीच बनवलेली होती त्यांनी.
त्या दिवशी हे नव्हते घरी.
तर हिने इथे चिकनचं पीस खाऊन घेतलेलं होतं. तिला विचारलं काय खाल्लं तर सांगायला तयार नाही. त्यानंतर मग बिर्याणी तयार झाली आणि आम्ही सगळेजण जेवायला बसलो. खेळता खेळता आयडेंटिटी कार्डही घालून घेतलं गळ्यामध्ये. तर तुम्ही पण या बिर्याणी खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.